माफियाच्या माध्यमातूनही पैसे गोळा करते का हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. काही ठिकाणी वादळ आलेत, वादळामुळे लोकांचं घराच्या घरं उडून गेलेली आहेत, त्याच्यावरही सरकारचं दुर्लक्ष आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं सहा विभागीय विभागात, कमिशनर हेड विभागात आम्ही कमिट्या तयार केलेल्या आहेत. मी स्वतः मराठवाड्यामध्ये जाणार आहे. पूर्व विदर्भामध्ये विरोधी पक्षनेते वडेट्टीवारजी राहतील, उत्तर महाराष्ट्रामध्ये आमचे सी एल पी नेते बाळासाहेब थोरातजी राहतील, पश्चिम महाराष्ट्रामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणजी राहतील आणि पश्चिम विदर्भामध्ये यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात त्या भागाचे आजी माजी आमदार, खासदार.